रातभर नाचणं बरं, पण हे चालणं नको ग बया. अगं ये शेवंता, ते बघ की कसं रुकून रुकून बघतोय माझ्याकडे.
काय ना?
अगं हे डोमकावळ्यासारखं बघतोय. अगं ही माणसं आहेत का माकडे?
हॅलो हॅलो
आता ग बाया, या माकडासनी शेपट्या कशा नाही?
काय झालं हो?
आमच्या शेपट्या लंकेत जळून गेल्या त्या, पण या माकडांच्या माकड चाळ्यांचा नमुना कुठं बघितलाय?
आणि त्याच्या आईला, अरे आमची कामगिरी अजून कुठं बघितली आहेस तू?
म्हणजे आज तुम्ही दोघं बी कलाकार हायसा व्हय?
अहो बाई, आम्ही साधं सुद्धा कलाकार नाही.
मग
अहो मी तर कुणाचा बी हात धरण्यात पटायत आहे. आत्ताच्या आत्ता तुमचा हात धरी ना बघा असं.
काय काय
अहो हात धरून अशा तुमच्या हातात बांगड्या भरी.
चल. अहो बाई,
अहो बाई,
काय
मला बी हरिबा कलेवाला म्हणते ती. अव तुमच्या साऱ्या भांड्यांचा ढीग पुढे लावा, बघा कसा चकचकीत कलई करून सोडतो.
अरे मुडद्या, अरे बायकडची भांडी रिकामी आहेत, माझ्याकडची आहेत खाली. काढू का बाहेर?
अरे याय, तुझी भांडी शाबूत तरी आहे ती का? झाकून ठेव, झाकून ठेव, झाकून ठेव.
ठेवलेत ठेवलेत. होय हो बाई, तुम्हाला ह्यो माणूस कुठं उगावला?
काय हो?
हा? बोलताच बिलिंदर दिसतो या. हा?
नाही नाही, मी मला काय म्हणायचंय, नेमका ह्यो तळ्यातला आहे का पाण्यातला आहे?
हा पाहुणा, अहो ह्यो माझ्या जाळ्यातला हाय.
हो.
तुम्हाला माहिती का, जेव्हापासून ह्यो माझ्या तमाशाच्या फडामध्ये आलाय तेव्हापासून माझ्या तमाशाचा फड अगदी रंगेल डंगेल रंगाला आलाय बघा.
हा.
आता आमचा मुक्काम का नाही तुमच्याच हाय.
अहो बाई, आम्ही बी तुमच्यावाली धंदेवाली फिरस्ती माणसं आहे.
अहो, मी कलई करणार आणि ह्यो बांगड्या भरणार. पण बाई बर का, ह्यो गाव आमचा नाही हं. हा.
असू द्यावं.
हा.
अहो, निदान आपली ओळख तर झाली. येत्या कधीतरी आमचा तमाशा बघायला.
आणि माझा डान्स बघाया.
बघा.
अहो पाहुणं, दिवसभर कमावलेलं आणायचं की दौलत जादा करायला.
बाई, तुम्हाला एक गोष्ट विचारू का हो?
काय हो?
ए मोडद्या,
काय लाजतोया? बोल बोल बोल, लाज नको, बोल बोल बोल.
अहो बाई, अहो आम्ही बी तुमच्यावानी वाऱ्यावरची फिरस्ती माणसं.
होय.
अहो तुमच्यावानी आम्ही बी कलाकार आहे. अहो आम्ही तुमच्या कलेचं कौतुक करू आणि तुमची गावात राहण्याची सोय करू.
पण बाई,
काय हो?
बाई तू नाही बाई.
तू इकडे ये, तू इकडे ये.
ओ बाई, आमच्यासाठी एक गाणं म्हणा की.
काय हो?
अहो हरिबा पाहुणं, एवढं धसमूर्तीला कशाला येताय आणि वशीला लावताय शेवंता?
अ.
आता बाया बघ तुझं तू.
होय. बरं बघते. तुम्ही जर या गावात ओळख घालून देऊन आमची जर राहण्याची व्यवस्था करत असाल तर म्हणते की तुमच्यासाठी एक छान पैकी लावणी.
हा.
अहो बाई, तुमची गावात घालून देणार म्हणजे देणारच.
अहो बाई, तुमची गावात ओळख
असं तर मग ऐका.
हो.